नमस्कार मंडळी, हा माझा पहिला व्लॉग आहे. मी मीनाक्षी सिद्धार्थ पालवे. हा तुम्हाला मी माझा पहिला व्लॉग केळवा बीचचा दाखवत आहे. मी, माझी मुली आणि माझे हजबंड आम्ही फिरायला गेलो होतो केळवा बीचला, पालघर येथील. मी आहे मीनाक्षी, माझे सिमी आणि श्रीषा, हे माझे हजबंड सिद्धार्थ, ही माझी मोठी मुलगी सिमी आणि ही माझी छोटी मुलगी श्रीषा. त्यांना पाण्यामध्ये खेळायला खूप आवडते, त्यामुळे आम्ही म्हटलं तिच्या बड्डेनिमित्त आम्ही केळवा बीचला आलो आहे. केळवा बीच हे बघा, खूप छान व्ह्यू आहे. बट आम्ही ऑड डेला गेले असल्यामुळे आज रश कमी आहे. मंडेला गेलो होतो, आज रश कमी आहे त्यामुळे आणि पाणीही खूप कमी आहे. बट खूप माझ्या मुलीने एन्जॉय केलं आहे. बघा तुम्हाला दाखवते आता, बघा कसं वाटते. हे बघा, श्रीषाला पाण्यात जाण्याची किती घाई आहे. इथे राईड्स पण आहेत, घोडागाडी आहे, सायकल राईड आहे, लहान मुलांचे खेळायचे कार राईड आहे, उंट आहेत. खूप छान आहे खेळण्यासारखं, लहान मुलांना खूप छान वाटते, लहान मुलांना एन्जॉय करण्यासारखं. आणि पाणी आहे, बोट राईड आहे. बोट राईडमध्ये वन पर्सन टू हंड्रेड घेतात व खूप छान एन्जॉय करू शकतो आपण. माझ्या सिमी आणि श्रीषाने बघा खूप एन्जॉय केलं, तिच्या डॅडूसोबत खूप एन्जॉय करतायत. आणि कसं हे बघा, खूप छान पाणी, खूप छान वाटते. तुम्हाला कसं वाटलं बघा. हे बघा, डॅडूसोबत खूप एन्जॉय करतायत, त्यांना खूप छान वाटते. हे बघा, हे बघा, पाण्यात उड्या मारायला त्यांना दोघींना. नंतर मग आम्ही जाण्याच्या जायला निघत होतो, पण पुन्हा त्यांना पाण्यात खेळायला जायचं आहे. हे बघा, आता हां आता आम्ही त्यांचं खेळून झालेलो आहे. आता आम्ही निघायच्या तयारीत होतो, बट तरी पण त्यांना मम्मा थोडा वेळ, मम्मा थोडा वेळ, थोडा वेळ चाललंच आहे त्यांचं पाण्यात एन्जॉय करण्यासाठी. घोडा राईड. आणि हे बघा, खूप छान व्ह्यू आहे, हवेशीर आणि थंडी असल्यामुळे एवढी गार हवा. आता आम्ही सायकल राईड खेळ करत आहोत. सायकल राईड, श्रीषा घाबरत होती बसायला, बट बसली. नंतर सिमी बसली, त्यांच्या मागे मी बसली. हे बघा, आता सायकल राईड करतोय, खूप छान वाटते. खूप दिवसाने. हे बघा, आता आता हे दोघींना कार राईड करायची होती. हे बघा, कार राईड करतायत. माझ्या श्रीषाला छोटीला खूप आवडतं.
सिमी आणि श्रीषांना दोघींनाही खूप आवडते, त्यामुळे दोघांचाही खूप दोघांनी खूप एन्जॉय केला. झालं आता. त्यानंतर भूक लागली होती, मग आता पोटपूजा तर केलीच पाहिजे. त्यामुळे आम्ही हॉटेलमध्ये गेलो, हॉटेलमध्ये ऑर्डर दिले, जेवण केले. त्यानंतर जेवणानंतर काहीतरी स्वीट हवंच, त्यामुळे दोघांनी कॉर्नेटो आईस्क्रीम घेतले. आईस्क्रीम म्हणजे खूप आहे. माझी श्रीषा खूप मस्तीखोर आहे बघा, दीदीचंच हवं आहे तिला, दीदी जे खाईल ते हवं आहे. किती एन्जॉय करताय बा. खूप छान हॉटेल होते. मी माझा व्हिडिओ इथे एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवड व्हिडिओ आवडला तर लाईक करा. Thank you.